नमस्कार, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज.
अरबी समुद्रात काल रात्री 9 वाजून 52 मिनिटांनी भूकंपाचे धक्के बसल्याची माहिती नॅशनल सेंटर फॉर सिस्मॉलॉजीने दिली. 4.1 रिश्टर एवढी या भूकंपाची तीव्रता असल्याचे सांगण्यात आले. समुद्रात झालेल्या भूकंपाची तीव्रता गुजरात आणि महाराष्ट्राला संलग्न भागात झाल्याचे सांगण्यात येत आहे. नाशिकपासून हे अंतर 163 किमी असून पुण्यापासून 250 किमी असल्याचे नोंदवण्यात आले. नुकतेच पालघर जिल्ह्याच्या तलासरी डहाणू तालुक्यात बुधवारी भूकंपाचे हादरे बसल्यानंतर नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. बुधवारी दुपारी 1 वाजून 47च्या सुमारास 3.4 रिश्टर तीव्रता. जगभरात वेगवेगळ्या भागात भूकंप, सुनामी, चक्रीवादळे, अवकाळी पाऊस, गारपीट, दुष्काळ अशा घटना वारंवार घडत आहेत. जपानमध्ये नुकतेच सुनामीचा इशारा देण्यात आला होता. 7.6 रिश्टर एवढ्या तीव्रतेचे हादरे बसले होते. समुद्राच्या तळाशी होणाऱ्या अस्थिर हालचालींना वेग आला आहे. हवेतील आर्द्रता वाढल्याने भूकंपाचे ढग तयार होत असल्याचे तज्ज्ञ सांगत आहेत. जीवघेण्या नैसर्गिक बदलांमुळे निसर्गाच्या रौद्ररूपाचा सामना जग करत आहे.
या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.